Avkarika शब्दात सर्व काही प्रतिध्वनित होतो. याच्या पाठीमागचं जेनेसिस कसा अवकारिकाची संकल्पना त्यांच्या मनात आली आणि कसा त्याने चर्चा करून याला चालना दिली, हे तर अत्यंत महत्त्वाचं आहेच. पण असे मुद्दे घेऊन प्रोडक्शन, डायरेक्शन आणि फिल्म निर्माण करणे हे अत्यंत अवघड गोष्ट असते. कॉज आहे याच्या पाठीमागे, उद्देश्य आहे, सोद्देश्य आहे. मुन्शी प्रेमचंदने एकोणीसशे सदतीस साली असं सांगितले होते कि साहित्य का सच्चा रहनुमा वो नहीं होता जो भीड़ के आगे खड़ा होकर भीड़ की आवाज में आवाज मिलाता है, बल्कि साहित्य का सच्चा रहनुमा वो होता है जो बिखरी हुई भीड़ को
अरे माणूस म्हणून काही किंमत आहे का नाही आपल्याला?
जुलूस बनाने में मदद करता है, उसको रास्ता दिखाता है मशाल बनकर, और तब तक जलता रहता है जब तक आखिरी व्यक्ति को रास्ता ना दिख जाए, दृष्टिगत ना हो। वो साहित्य की सेवा के लिए अपना सब कुछ न्यौछावर करने को तैयार रहता है. Avkarika के जितने भी प्रोड्यूसर, डायरेक्टर, गायक और दिग्दर्शक, म्यूजिक डायरेक्टर, इस तमाम लोगों का उद्देश्य एक ही रहा जो साहित्यिक विधा का मंच का जो प्रक्षेपण का जो क्षेत्र है, उसमें साहित्य की सच्ची सेवा करना, समाज का प्रतिबिंब बनना. आचार्य रामचंद्र शुक्ल यांनी म्हटलेले आहे की साहित्य समाजाचा प्रतिबिंब असतो. सद्यस्थितीत समाजाचे प्रतिबिंब कुठेही दाखवलं जात नाही आणि जिथे दाखवले जातात तिथे बघण्यासाठी लोक जात नाही. सामाजिक जे काही समस्या आहे, राष्ट्राची, प्रशासनाची जे काही समस्या आहे, त्याच्यासाठी लोकांना जागरूक करणे हा प्रत्येक साहित्यकार, प्रत्येक फिल्मकार, प्रत्येक दिग्दर्शकचा आद्य कर्तव्य आहे. आणि हा कर्तव्य या चित्रपटाच्या माध्यमाने पेलण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे असं माझं मत आहे. कालच आमचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी, केंद्रीय सडक आणि परिवहन मंत्रीने असं म्हटलेले होते की भारत में इतना कचरा पैदा हो रहा है कि अगर उससे हम diesel, bio C N G, biofuel और बिजली बनाते हैं तो हम पूरे देश की ऊर्जा की खपत को पूरा कर सकते हैं. उन्होंने उदाहरण भी दिया, त्याने दृष्टांत पण दिले की मुंबई और दिल्लीमध्ये कचऱ्याचे बायो सी एन जी संयंत्र चालू आहे. पुणे आणि नागपूरमध्ये सीवेज से मिथेन गॅस आणि बायोफ्यूल उत्पादन चालू आहे. हायवे निर्माणमध्ये प्लास्टिकच्या कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात यो उपयोग चालू आहे. नागपूरमध्ये नगर निगममध्ये बायो सी एन जीची बस चालू आहे. म्हणजे कचरा बिनणारा, कचरा उचलणारा किंवा कचरा घेऊन जाणारा माणूस हा समाजासाठी, केवळ ह्या राष्ट्रासाठी केवढा मोठा योगदान देतो आहे, हा समजण्याची गरज आहे. कालाची गरज आहे की आम्हाला हे सर्व गोष्टी समजली पाहिजे. एकेकाळी महाप्राण सूर्यकांत त्रिपाठी निरालाने त्यांच्या कवितेत पत्थर तोडणारी महिलाचं महत्व लिहिलं होता कि वह तोड़ती पत्थर, देखा उसे मैंने इलाहाबाद के पथ पर, वह तोड़ती पत्थर, देखा मुझे उस दृष्टि से जो मार खा रोई नहीं, सजा सहज सितार, सुनी मैंने वह नहीं जो सुनी थी झंकार, वीणा की झंकार. उन्होंने आगे कहा कि श्याम तन भर बंधा यवन नतनयन, प्रिय कर्म रत्मन, वह तोड़ती पत्थर. यामध्ये निरालाने इलाहाबादचे सडकवर तपती धूपमध्ये पत्थर तोडणारी एक मजदूर महिलाचे चित्रण केलेले आहे. कवी महिलेचे श्रम, त्याची सहनशीलता, आत्मसन्मान हे बघून अत्यंत प्रभावित झालेले होते. या ती जे महिला होती ते त्याच्या छाया नव्हता, अत्यंत ऊन होता, लू होती आणि त्या बीचमध्ये त्याच्या कार्यामध्ये ते लीन होत्या. हे शक्य आहे जेव्हा त्याच्यामध्ये आत्मसन्मान असेल. त्यामुळे प्रत्येक कचरा उचलणारा व्यक्ती या समाजामध्ये मोठा योगदान देतो आहे. महात्मा गांधी तर असा सांगत होते की मॅन्युअल लेबर केल्याशिवाय, हाताचे काम केल्याशिवाय जर आपण जेवण घेतो तर पाप करतो. तर जे हाताचे काम करतात त्यांना महत्व देणे, त्यांची माणुसकी पहचान ओळखणे अत्यंत गरजेचे आहे. ह्या फिल्मच्या माध्यमाने पुनश्च एक कवितेच्या माध्यमाने मी सांगू इच्छितो कि हम नए छोटे लोग चाहे तो अनदेखे बीत जाएं, हम नए छोटे लोग चाहे तो अनदेखे बीत जाएं, कोई तो चिन्हेगा कि हमारे होठों पे गीत थे, कोई तो देखेगा कि हमारी मुट्ठी में गुलमोहर के फूल थे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हे खूप आनंदाची गोष्ट आहे की यामध्ये फिल्म निर्माते, फिल्ममध्ये कार्य करणारे लोक, फिल्मचे म्युझिक बनवणारे लोक सर्व माझे पिंपरी चिंचवडचे लोक जास्त संख्यामध्ये आहेत, पुणे आणि पिंपरी चिंचवडचे. ते खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मी त्या सर्वांचे अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की एवढा चांगला उद्देशासाठी तुम्ही लोक काम केलेले आहात. किती पैसे मिळाले, काय मिळाले, काय फायदा होणार हे वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही एक चांगला सोद्देश्य गोष्टीसाठी तुम्ही काम केलेले आहात आणि याच्या आनंदाचा आणि समाधानाचा तुम्हाला एक फल जरूर मिळणार आहे, अवश्य मिळणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. तुम्ही मध्यभागी उभे राहा. आपण एक छान छायाचित्र आपण घेत आहोत.